नमस्कार मित्रांनो, सागर पाटील परत एकदा आपल्या या नव्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि भरभरून असे स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही इंट्रो पाहिला असेल, भरपूर अशी गर्दी आहे किंवा भरपूर असा जल्लोष आहे. तर आज आपण आलो आहोत पेण तालुक्यातील रावे या गावामध्ये. रावे हे गाव आणि या जत्रेचं प्रसिद्ध म्हणजे काय माहिती आहे की प्रसिद्ध म्हणजे अशी एक परंपरा, ती म्हणजे देवकाठ्या. अखंड रायगड जिल्ह्यामध्ये सर्वात मोठ्या देवकाठ्या आणि सर्वात मोठ्या जल्लोषाचं गाव म्हणजे हे रावे गाव. तर आता आपण चाललो आहोत रावेगावची जत्रा अनुभवायला. आता संपूर्ण जत्रेचा जी मजा आहे, जत्रेचा अनुभव जे आहे तो आपण म्हणजे मी आता स्वतः देखील एन्जॉय करणार आणि तुम्हाला देखील अनुभवायला देणार. तेव्हा जाऊया आपण पुढं. जय श्रीराम, जय आई रायबादेवी.
आपण आता रायबादेवी माता मंदिराजवळ आलो आहोत. आता आपण आ- थोड्याच वेळात रायबादेवीचे दर्शन करूया आणि जाताना अगोदर सर्वप्रथम व्यवस्थापन कसं केलंय ते अगोदर आपण पाहू.
दर्शन येईल याची आपण दखल घ्यायची आहे. प्रत्येक इथे उपस्थित भाविकांना व्यवस्थितरित्या दर्शन मिळेल याची आपण दखल घ्यायची आहे. उपस्थित सर्व भाविक भक्तांचं व्यवस्थापन मंडळ लवकर आली की आपण सहकार्य करायचं आहे.
आई रायबादेवीच्या दर्शनाला जत्रेला भरपूर अशी भाविक भक्त येत असतात. अगदी दूरवरून म्हणजे अगदी पंचक्रोशीमधून आणि बाहेरून देखील यात्रेकरू येत असतात. अ, खूप मजा असते, खूप मजा वाटते त्यांना आणि ज्याचा ज्याचा नवस असतो, ज्याची ज्याची श्रद्धा असते. आपणच पहा, ही आता सर्व लाईन जी आहे ती आई रायबादेवीच्या दर्शनाला लागलेली आहे. आता ही बाहेरची लाईन आहे. आता आपण थोड्या वेळात आतमध्ये जाऊया.
जेणेकरून आपला वेळ वाया जाणार नाही. अनेक भाविक उपस्थित आहे. प्रत्येक भाविकाला
कोण आला इकडे इकडे?
थोडंसं शांततेत.
आता आपण आई रायबादेवीचं दर्शन केलेलं आहे. खूप छान सहकार्य तिथल्या व्यवस्थापन कमिटीने, म्हणजे ज्यांची पाली असते, आता कशी ज्या दोनपाट आलीची पाली आहे ना, तर त्यांनी खूप छान सहकार्य केलं आहे. आता आपल्याला पुढे जायचं आहे. आता आपण चाललो आहोत गुंगोत आलेला. गुंगोत आलीची जी काही मजा आहे, जल्लोष आहे, तो आपण पाहायला जाऊया. <laughs> चला जाऊया आपण पुढं. आता बघितलं तर आता थोड्या वेळात देवकाठीचा कार्यक्रम होईल आणि प्रचंड अशी गर्दी आहे आणि विशेष म्हणजे छान आहे, सर्व काही आहे, मस्त वाटतं. बघा पूर्वतयारी चालू आहे इथे. प्रत्येकाचे इथे बेस आहेत. नमस्कार,
आता थोड्याच वेळात वरच्या आळीचा जितेंद्र पाटील एअरपोर्टवर चालणार आहे.
असं आहे का? पण प्रोग्रामबद्दल आम्हाला सांगायचं होतं जरा. राहू दे, राहू दे.
आपल्या जय खंडोबाची पालखी आहे आणि पालखी आता ही आपल्या या दिशेतून सरळ पाठीमागच्या रस्त्यातून आपल्या मुख्य दर रस्त्यातून आपल्या आई रायबादेवीच्या आई रायबादेवीच्या भेटीला जाणार आहे. आणि ही पालखी जी आहे ही पालखी जोपर्यंत मंदिरात पोहोचणार नाही तोपर्यंत काठीचा काठी उठण्याचा काठी उभी होण्याचा सोहळा होणार नाही. आणि आई रायबादेवी आपल्या खंडोबा देवाला इथे भेटीसाठी येत आहे आणि त्याच्यानंतर आई रायबा दोघे पण इथे मंदिर आणि हीच पालखी आज आज आई राय रायबादेवीचा पालखी सोहळा आहे, त्या सोहळ्यामध्ये सहभागी होते आणि दोन्ही पालख्या संपूर्ण गावामध्ये पालखी सोहळ्यासाठी समावेश होतात.
बरोबर. हा म्हणजे बरोबर, रायबादेवी बरोबर एक खंडोबाची पालखी असते तीच ना?
हा ती ती ही पालखी हा आणि तो पालखी सोहळा आपण आता पाहत आहे.
हा म्हणजे आता इथून स्टार्ट होणार आहे.
जर पाहिलं तर आता खंडोबाची पालखी निघत आहे. आता आपण ओंगोत आलीत आहोत. यावेळी वेगवेगळे असे प्रोग्राम आपणास भेटलेले आहेत. मला देखील पहिल्यांदा माहीत झालं की खंडोबाची पालखी असे सोबत, पण नक्की याची पूर्वतयारी कशी असते ती आज आपल्याला या उंगोत आलीच्या माध्यमातून पाहायला मिळालेली आहे. त्याला आपण पालखीसोबत जाऊया. काय रे मित्रा, कुठे चाललास तू? पालखीला चाललास का? मी येऊ काय? हा, आपण आता खंडोबाची पालखी फिरत आहोत. बघूया आपल्या संध्याकाळी लाभ मिळतो की नाही पालखीचा, परंतु आता तरी पालखीसोबत जाण्याचा एक लाभ मिळतो, बरं वाटतं जरा. आणि आपण पुढे चाललो पालखीच्या सोबत. बघूया आणखी एक युट्यूबर भेटलेत. नमस्कार दादा, चॅनलचं नाव काय?
Paresh Bhoir blog.
Paresh Bhoir blog. Okay, बघा भाऊचं चॅनल व्यवस्थित लक्षात ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या चॅनलचं नाव काय?
सुधाकर भोईर.
सुधाकर भोईर. अरे परेश भोईर, सुधाकर भोईर, भाऊ भाऊ आहेत काय? ओके ओके, चला बघा दोघांच्या चॅनलचं नाव लक्षात ठेवा आणि त्यांना तरी सबस्क्राईब नक्कीच करा. जय
आई रायबादेवी माते की.
जय जय.
कसं आहे, गावामध्ये विविध प्रकारच्या परंपरा असतात ना, आणि आपलं कसं असतं माहिती आहे की आपण म्हणजे आता कसं आता इथं प्रसिद्ध काय तर देवकाठे आहेत, तर नुसतं देवकाठेत नाही तर गावच्या इतर परंपरा आहेत त्याच्यावर देखील आपण फोकस करतो, त्याचं देखील आपण प्रोजेक्शन दाखवतो आणि दाखवायला पाहिजे, कारण पुढच्या पिढीला ते माहिती व्हायला पाहिजे. आता आपण पुढे जायचं आहे, देवकाठ्याचा कार्यक्रम आहे ते आपल्याला पाहायचं आहे. आपण जर आता आपल्याला पाहिलं तर आपल्याला महाराज भेटलेले आहेत. चक्क आता महाराजांच्या वाणीतून आपणास आता या जत्रेची माहिती मिळेल. नमस्कार.
नमस्कार,
जर सांगितलं आमच्या प्रेक्षकांना तर खूप छान होईल.
माझं नाव मधुकर पाटील, पण मला नावाने कमी ओळखतात, बुवाने रायगड महाराष्ट्रात सगळे बुवाने ओळखतात. पण रावेगावाची परंपरा सांगायचा गेला तर आतुरतेने गेले शंभर वर्ष त्याच्या अगोदरपासून रायबादेवीच्या यात्रेचा सांगण्यास कारण जे काठ्या ज्या असतात खंडोबाची, म्हसोबाची आणि रामाची, तर त्या काठ्यांचा एवढा उत्सव येतो तर जेवढा परिसरातले पंचक्रोशी असो, मुंबई असो आणि का असो, ते काठ्यांची यात्रा खास बघण्यासाठी असतो. आणि माऊलीच्या कृपेने तिन्ही काठे अशा जातात काय खरोखर काहीतरी परिसरातून एक पण पेण तालुक्यातील दिल्ली परत नाव पोचतो आमच्या रावे गावाचा आणि रायबादेवीचा. जय श्रीराम.
जय
जय श्रीराम.
जय श्रीराम. नमस्कार. एक वेगळी अशी फॅशन भेटते बघा, चष्मा घाल
चष्मा घाल, चष्मा घाल, चष्मा घाल लवकर. नाव सांग, नाव सांग. जय श्रीराम.
जय श्रीराम. रंग आहे तिथे, नीला प्रभू श्री रामांचा व लाल जो आहे तो आपल्या म्हसोबा देवाचा आणि जो पिवळा आहे तो आपल्या खंडोबाचा. एकदम तीन रंग एकत्र झालेले आहेत, मस्त वाटतंय. आणि ते बघूया आता आपण जर पाहिलं तर जत्रा बरीचशी अशी भरली आहे. आपण थोडा रिव्ह्यू घेऊया. बाजूला दुकानं वगैरे आहेत, छान असे आहेत आणि माणसं जिथे जिथे आता सेटअप होत आहेत. बघूया, आपण पाहिलंच आहे कॉस्मेटिक वगैरे. आणि विशेष म्हणजे जत्रेतली मिठाई, जत्रेतली मिठाई म्हणजे जत्रेतला गोडवा, म्हणजे जत्रेचं प्रेम. जाऊया, बरेच जण तिकडे वरती हजेरी देखील लावलेली आहे. काय रे, पहिलीच जागा जिंकली हो. जरा इथे ताडगोले वगैरे आहेत, जत्रेतले एक छान असं ताडगोले. आपण आता बघितलं तर तिथं बघा मिठाई होती वगैरे सर्व काही होतं. इकडे ज्यूस आहे, आपला ओळखीचाच आहे माऊली ज्यूस कलवे, नेहमीच हा एक छान असा ज्यूस असतो त्याचा. आणि इथे जर आपण बघितलं तर आपल्याला पोट भरण्यासाठी काय पाहिजे असेल तर वडापाव. बघा घरचाच वडापाव आहे आपला, काय टेन्शन नाही. मस्त माणूस नेहमीचा आहे, आपल्या मागच्या सिरीजचा आहे, बहिर्देव पालखी सोहळ्याचा. काय पकोडे वगैरे आहेत का? ओके ओके, मस्त मस्त, अभिनंदन. आपण आता अल्ट्रा वाईट लावूया, म्हणजे कसं दोन्ही साईडचे दुकान दिसतील आणि माणसं देखील दिसतील, कोणी राहता कामा नाही, बरोबर ना? हा चला, मजा करीत जायचं आहे. जत्रेची मजा काही वेगळीच असते. ही जत्रा जरी मी किती वयाने मोठा झालो तरी मी अजूनपर्यंत जत्रेमध्ये लहानच आहे असं फील करतो. तुम्ही देखील लहानपणी लहानच होता, बरोबर आहे.
अरे वा, माणसांची ही रीग मस्त मस्त, एक नंबर, एकदम अशी इंटरेस्टेड अशी माणसं दिसतात. ह्यावेळी पाली जी आहे ती धोंडपाडा आलीची आहे. तर धोंडपाडा आलीमध्ये देखील सुंदर भव्य दिवस राम मंदिर आहे. ज्याप्रमाणे आपल्याला आपण आता पहिल्यांदा राम मंदिराच्या इथे पाया पडलो आपण रामाच्या आलीत, आता आपण धोंडपाडा आलीत आलोत. चला धोंडपाडा आलीत येऊन आता आपण प्रभू श्रीरामांचे दर्शन घेऊया. चला आपण आता रा प्रभू श्रीरामांचे दर्शन झालेलं आहे. आता आपल्याला जायचं आहे इकडे टाकाच्या आलीत. हा मस्त चाललो पुढं पुढं. म्हटलं की तिथं बघा पाळणे वगैरे सर्व काही आहेत. आता थोड्या वेळात म्हणजे संध्याकाळी चालले होतील. बघू आपल्याला जर वेळ भेटत तर आपण नक्की दाखवू. इथं आणखी देखील एक लिंबू सरबतवाला आहे. काठ्या शोधत शोधत अखंड रावेगावची परिक्रमा केली. आता मी आलेलो आहे आपल्या म्हसोबाची काठी बघायला. मित्रांनो कसं आहे की आता आपण सर्व देवांचे देखील दर्शन केलं आहे, परंतु म्हसोबाचे दर्शन आता करायला म्हणजे भरपूर चालायला जायला लागेल तेवढं लांब. त्यासाठी मी जागरणामध्ये म्हणजे म्हसोबा देव आणण्याचा जास्त प्रयत्न केला. तर आता आपण म्हसोबाची काठी बघूया आणि तिथला जल्लोष पाहायला जाऊया. आरसीबीचा फॅन काय?
शंभर टक्के आरसीबीचा फॅन.
अरे वा वा, मारणार हो, शुभेच्छा.
या वर्षी कप मारणार. इथं पण इथं पण रेड आर्मी जिंकणार, तिथं पण रेड आर्मी जिंकणार.
पण मी काय बोलतो ऐक जरा, जर आरसीबी जिंकली तर मला पार्टी द्यायला लागेल.
हा चायनीज वर
हो चायनीजवर मी काय पी नाही.
माझ्या चायनीज आहे पेन मध्ये.
ओके ओके बघू चायनीजवर येईन.
साई एक हो साई एक चायनीज.
हा ठीक आहे. वा वा बघूया. एक फॅमिली भेटलेली आहे, जर त्यांना डायरेक्ट बाईटच घेऊया लय त्यांना म्हणजे उत्सुकता होती. काय मग जत्रेला येऊ ना?
या जत्रा बिंदास जेवण वगैरे आपल्या इथे जा, जा मजा असते आपल्याकडं.
बस. ओके ओके धन्यवाद
तुमचे व्हिडिओ बघतो आम्ही.
धन्यवाद धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. काय रे आपला हनुमानपाड्याचा व्यक्ती भेटलेला आहे, एकदम यांनी पेरकूट मारून गाजवला होता. आता आपण रात्री आता बघा मी गल्लीतून एकटाच बडबडत चाललो, लोकांना वाटलं की वेडा आहे की काय, पण असू दे, त्यांना वेडा वाटू दे कसं वाटू दे, मी माझं काम करतो, कारण माहिती देणं माझं काम आहे. अरे वा, बरीचशी आता जत्रा म्हटलं की फोटोग्राफी ऑडिओग्राफी चालूच असते. आता माझीच बघा व्हिडिओग्राफी चालू आहे, तशी तर फोटोग्राफी देखील चालू आहे. फोटोग्राफी चालू आहे ना? हा हा मस्त, असू द्या. हा चला.
नाही, बांधायला राहू द्या, बांधताना त्यांना राहू द्या, जे बांधतात ना त्यांना राहू द्या हो.
आणि तिथून सरळ
वाव, हे आपण जर पाहिलं तरी भली मोठी जी काठी आहे बघा, आपण जर बघितलं तर का म्हणजे एक कलाकार जो आहे, एक म्हटलं जातं की कला असते ना ती माणसाला जगण्याचं स्वातंत्र्य देत असते. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर ही देवकाठी सजवण्याचं कलाकार जे आहेत, कधीपासून तुम्ही बांधण्याचा तुम्हाला अनुभव आहे? चाळीस पन्नास वर्ष झाली. म्हणजे अगदी तुमच्या म्हणजे वाडवडिलापासून शिकलात तुम्ही. मस्त, म्हणजे कुठे ट्रेनिंग वगैरे नाही, अशी म्हणजे स्वतःची टेक्निक. Okay okay. हां, परंपरेविषयी म्हणजे सर्वांना मार्गदर्शन कसे करता तुम्ही?
गेल्या शंभर वर्षापासून जर आपण पाहिलं तर अनेक जे आमचे वयोवृद्ध माणसं आहेत, या वयोवृद्ध माणसांकडनं आत्ताची जी तरुण पिढी आहे, ही तरुण पिढी म्हणजे आपण पाहिलं तर आजचं युग हे आधुनिक युग आहे, परंतु आधुनिक युगामध्ये सुद्धा परंपरा कशी जपायची हे जर शिकायचं असेल तर तुम्हाला नक्कीच आमच्या या रावे गावातल्या या तरुण सर्व तरुण वर्गाकडनं आदर्श घ्यावा लागेल. जर वेशभूषा पाहिली तर आत्ता आपल्याला ही वेशभूषा पाहायला मिळत नाहीत, परंतु आजही आमच्या रावे गावातील सर्व तरुण वर्ग जी आमची पारंपरिक वेशभूषा होती त्या पारंपरिक वेशभूषेतच आजच्या या रायबादेवीच्या यात्रेला तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मला वाटते नक्कीच हा आदर्श महाराष्ट्रातल्या इतर गावातल्या लोकांनी सुद्धा घ्यावा. आणि आमची जी जत्रा एक आगळी वेगळी जत्रा, एक काठ्यांची जत्रा म्हणून ओळखली जाते, त्या जत्रेचंच निमित्त धरून जर अजूनही म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही हा सगळा आनंद घेताय, परंतु जर तुम्हाला याची देही याची डोळा जर तुम्हाला हे सर्व पाहायचं असेल तर आमच्या या रायबादेवीच्या यात्रेच्या निमित्त तुम्ही आमच्या रावे गावात या आणि या यात्रेचा अनुभव घ्या. ही आत्ता जी तुम्ही काठी पाहताय ही देव माझा म्हसोबा म्हणजेच ज्याचा मान सर्वात पहिला असतो त्याच काठी तीच काठी आज तुम्ही पाहताय. आणि म्हणूनच आमच्या या देव माझा म्हसोबाचा आमच्या या टाकपाडा आळीतल्या सर्वच तरुणांना सर्वच माणसांना आशीर्वाद आहे आणि त्याच्याच आशीर्वादाने आम्ही ही काठी दरवर्षी प्रेमाने भक्तिभावाने उभारत असतो. म्हणा म्हसेश्वर महाराज की देव माझा.
जय श्रीराम, जय श्रीराम. हा, ही नीली मोठी आहे, रामाची मोठी आहे. जय श्री. आपण आता पाहत आहात की आपला देवकाठ्याचा कार्यक्रम जो आहे तो संपन्न झालेला आहे आणि ते पाहत आता विजेता कोण आहे आता थोड्या वेळात समजेल.
चार वर्षांनी एक नंबर येतो.
चार वर्ष एक नंबर येतो का? म्हणजे पहिल्यापासून तुमचं ठरलंच आहे का?
श्री प्रभू रामचंद्र महाराज की जय.
Okay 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 okay.
आमचे आई.
हा, म्हणजे राव्याच्या जत्रेचा जो जल्लोष आहे ना तो अगदी माझा लहानपणापासून जो जल्लोष आहे तोच आहे. म्हणजे अगदी बघ लहानपणापासून मी तिथे म्हणजे बघायला जायचो, पण आता त्याचं प्रक्षेपण देखील करतो. तेव्हा खरोखर अं, मस्त वाटलं. म्हणजे असं सांगत नाही की कुठल्याही देवाची जिंकू दे, ती देवाचीच आहे. म्हसोबा जिंकू दे, अं, खंडोबा जिंकू दे, रामाची जिंकू दे, आपल्या देवाची ती काठी आहे. तेव्हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास Like करा, Share करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीराम, जय आई रायबादेवी, जय म्हसोबा, जय खंडोबा.